मुर्तीजापूर-कारंजा मार्गाहून एक एक भीषण अपघात टळला आहे. तर मुर्तीजापूर-कारंजा मार्गावर रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली, ज्यात प्रवासी थोडक्यात बचावले.
मुर्तीजापूर-कारंजा राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे भीषण अपघात घडला. रात्री साधारण तीनच्या सुमारास पुण्याहून नागपूरकडे निघालेली संजय नागपूर ट्रॅव्हल्स ही खासगी बस भरधाव वेगाने येत होती. दरम्यान या मार्गावर रस्त्याचं अंडर कन्स्ट्रक्शन काम सुरू असून रोडच्या कडेला जेसीबी उभी होती. जेसीबी ऑपरेटर सुनील प्रजापती, जे झारखंडचे रहिवासी आहेत, काम करत असताना अचानक ट्रॅव्हल्सने जेसीबीला जोरदार धडक दिली. या अपघातात सुदैवाने प्रवासी सुखरूप बचावले, मात्र जेसीबी ऑपरेटर सुनील प्रजापती आणि ट्रॅव्हल्सचा चालक नितेश उमाटे हे दोघे जखमी झाले असून त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी हलवण्यात आले आहे. संजय नागपूर ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच चाळीस बी एल त्र्याऐंशी एकसष्ट या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जेसीबीचंही मोठं नुकसान झालं आहे. हा अपघात भडशिवनी ते खेरडा दरम्यान झाला असून रस्त्याच्या अर्धवट अवस्थेमुळे आणि अपुऱ्या चेतावणी फलकांमुळेच हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
ही होती मुर्तीजापूर-कारंजा मार्गावरील अपघाताची सविस्तर माहिती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, हे महत्त्वाचे. रस्त्यावर काम सुरू असताना आणि रात्रीच्या वेळी वाहन चालवताना अधिक सावधगिरी बाळगणे किती महत्त्वाचे आहेत या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित होते. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.